शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, 1 रुपयात पीकविमा, 15 जुलैपर्यंत करा ऑनलाईन अर्ज, शेतकऱ्यांना आधार, गतवर्षीपासून शासनाची योजना. पुढली मोठी बातमी निघते बीडमधून, सरकारी धोरणामुळे खताचे व्यापारी ठरतायत आरोपाचे धनी, डीएपीचा अपुरा पुरवठा, तोंड दाबून सहन करावा लागतोय बुक्क्यांचा मार. पुढली मोठी बातमी निघते, कर्जत येथे तासभर मुसळधार पाऊस, दुबार पेरणी टळली, शेतात सर्वत्र पाणीच पाणी, उर्वरित पेरण्यासाठी वाट बघावी लागणार. पुढली मोठी बातमी निघते नांदेडमधून, 18 कृषी केंद्रांना विक्रीवर बंदी, आता दर्जेदार बियाणे मिळणार, कृषी विभागाच्या कारवाईने शेतकऱ्यांच्या उंचावल्या आशा. पुढली मोठी बातमी निघते नांदेडमधून, सवलतीत बियाण्यांचा मॅसेज तुम्हाला आला का? महाडीबीटीवर मागवले अर्ज, शेतकऱ्यांना सवलतीत देणार बियाणे. पुढली मोठी बातमी निघते, सावधान, कळंबमधील 3 कृषी सेवा केंद्रावर कारवाई, साठा भाव फलकासह अनेक नियम मोडल्याने कृषी विभागाकडून कारवाई. पुढली मोठी बातमी निघते परभणीमधून, साहेब आमचं काय चुकलं, हिश्श्याची रक्कम भरूनही सौर कृषी पंप मिळेना. पुढली मोठी बातमी निघते बुलढाण्यामधून, जिल्ह्यात कुठे दमदार पावसाची हजेरी तर कुठे प्रतीक्षा कायम, सार्वत्रिक पावसाअभावी 70% क्षेत्रावरील पेरण्या खोळंबल्या. पुढली मोठी बातमी निघते देवळीमधून, बँकेचा प्रताप, कर्जबाजारी शेतकऱ्यांचे गोठविले बँक खाते, शेतकऱ्यांत संतापाचे वातावरण. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.